Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
मतदार सगळे जुमलाबाजीला त्रासलेले आहेत आणि देशातली लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती या देशातले नागरिक बाहेर पडून पडून आपल्या मतदानाचा हक्क यापुढे सुद्धा अबाधित राहावा म्हणून यावेळेला मतदान करतात. हाच एक मोठा निगेटिव्ह विषय हा जुमलेबाजांच्या बाजूनी जातोय, कारण पैशाचा पाऊस आता लोक स्वीकारणार नाहीत आणि पैसा घेऊन कोणी आपलं आयुष्य विकायला तयार नाहीये.
मतदान आपल्या भारत देशासाठी मतदान, इंडियासाठी मतदान महत्वाचं आहे. आजचं हे मत तुमचं लोकशाहीसाठी आणि आपले संविधान रक्षणासाठी फार महत्वाचं ठरेल. तर मी प्रत्येकाला सांगेन, ज्यांच्या ज्यांच्या मतदारसंघात निवडणुका आहेत, उतरून मतदान करा. हा तुमचा अधिकार आहे आणि कर्तव्य देखील आहे.
यादीतून नावं गायब झाल्याचं दिसून आलेलं आहे. वारंवार अशा तक्रारी येत आहेत.
एक आहे, काही काही ठिकाणी मतदान यादीचा येत असेल, पण आज पण आपण पाहतो इथे थोडं बाहेर सावली वगैरे थोडं तिथे निर्माण करायला पाहिजे होतं मंडपाने. हे निवडणूक आयोगाच्या हातात असतं. थोडंफार आम्ही त्याच्यावर त्यांच्याशी चर्चा करू, पण पुढे असं घडू नये. अनेक ठिकाणी अजूनही मोठे रांगा आहेत. मतदानाचा टक्का पूर्ण मतदान झाल्यानंतर बाहेर येतो आणि ते होईल.